कवितेचं नाव आहे संसार, बहिणाबाई चौधरी. अरे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर, अरे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. अरे संसार संसार खोटा कधी म्हणू नाही, रावळाच्या कयसाले लोटा कधी म्हणू नाही. अरे संसार संसार नाही रडन कुढन, येड्या गयातला हार म्हणून नको रे लोढन. अरे संसार संसार खिरा यलावर हे तोड, एका तोंडामध्ये कडू बाकी सर्वा लागे गोड. अरे संसार संसार म्हणून नको रे भिलावा, त्याले गोड भीम फुलं मधी गोडंब्याचा ठेवा. देखा संसार संसार शेंग वरतून काटे, अरे वरतून काटे मधी चिकने सागर गोटे. ऐका संसार संसार दोन्ही जीवाचा विचार, देती दुःखाले होकार अन सुखाले नकार. देखा संसार संसार दोन्ही जीवाचा सुधार, कधी नगद उधार सुख दुःखाचा व्यापार. अरे संसार संसार असा मोठा जादूगर, माझ्या जीवाचा मंतर त्याच्या वरती मदार. असा संसार संसार आधी देवाचा इसार, असा संसार संसार आधी देवाचा इसार, माझ्या दैवाचा जोजार मंग जीवाचा आधार.